राग नसावा लोभ नसावा जीवन जोवरी, राग नसावा लोभ नसावा जीवन जोवरी, बुद्ध भीम शिकवणीची चढू पायरी, बुद्ध भीम शिकवणीची चढू पायरी. विहारी बुद्ध विहारी, विहारी चल ग विहारी, विहारी बुद्ध विहारी, विहारी चल ग विहारी. धम्म क्रांती बा भीमाची जगात गाजली, धम्मचक्र परिवर्तनाची गाणी वाजली. धम्म क्रांती बा भीमाची जगात गाजली, धम्मचक्र परिवर्तनाची गाणी वाजली. ऊर्जा नवी मिळते दीक्षा भूमीवरी, ऊर्जा नवी मिळते दीक्षा भूमीवरी. बुद्ध भीम शिकवणीची चढू पायरी, बुद्ध भीम शिकवणीची चढू पायरी. विहारी बुद्ध विहारी, विहारी चल ग विहारी, विहारी बुद्ध विहारी, विहारी चल ग विहारी.
नको काशी मथुरा फिरू नको चारिधाम, अंधभक्तीला तू सोड करू नको भलते काम. नको काशी मथुरा फिरू नको चारिधाम, अंधभक्तीला तू सोड करू नको भलते काम. भीमामुळे जीवनात आली तरतरी, भीमामुळे जीवनात आली तरतरी. बुद्ध भीम शिकवणीची चढू पायरी, बुद्ध भीम शिकवणीची चढू पायरी. विहारी बुद्ध विहारी, विहारी चल ग विहारी, विहारी बुद्ध विहारी, विहारी चल ग विहारी. संकल्प या मनाचा कर आता हा निर्धार, बाभिमाने बुद्ध दाविला तोच सरदार. संकल्प या मनाचा कर आता हा निर्धार.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात R K Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
प्रचार आणि पर्यटन सचिव आदरणीय नयनजी मुंडे सर, मी यांना विनंती करतो शुभेच्छा पर आपलं मनोगत व्यक्त करावं.
गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, सर्व बहुजनांच्या महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे प्रण या रविवारच्या वंदनेचे प्रणेते आदरणीय प्राध्यापक प्रकाश बोरकर सर, आणि मी आईंना, आईसाहेबांना म्हटलं की आमच्या इकडे बुद्धवंदना आहे. आणि हे बुद्धवंदना घेण्याचं कारण असं की मागील एक महिन्यापासून आपला पंचशील नगर हे खूप दहशतीने वावरत आहे, कारण बरेचसे आपले बालगुन्हेगारांच्या माध्यमातून जी दहशत पसरवल्या जात आहे, तर असं कुठंतरी हे संपलं पाहिजे, कुठंतरी बालगुन्हेगारी संपावी हा या मागचा उद्देश आहे आणि कुठंतरी प्रबोधन व्हावं. प्रबोधन झाल्यानंतर, कारण जे काही आहेत ते आपले सर्व आपलेच मुलं आहेत, आपलेच बांधव आहेत, तर त्यांना कुठंतरी आपण या धम्माच्या मार्गावर नेलं पाहिजे, हा या मागचा एक उद्देश होता. आणि इथे उपस्थित असलेले सर्व उपासका उपासक उपासिकांना माझा सप्रेम जय भीम. त्याचप्रमाणे आमच्या नगराचे सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ गजभिये आणि इथे उपस्थित असलेले तमाम बौद्ध उपासक उपासिकांना आणि बाहेरून जे माझे बौद्ध बांधव ऐकत आहेत त्यांना सुद्धा माझा जय भीम. आणि कसं बुद्ध धम्म आणि जो धम्म हा विज्ञानवादी आहे, त्या धम्मात आज आपण पाहतो की बालगुन्हेगारी वाढलेली आहे. तर याकरिता आपण म्हणजे एक विचार करायला पाहिजे की धम्म हा म्हणजे धम्म हा विज्ञानवादी आहे. समाज, विज्ञान, तंत्रज्ञान आणि शिक्षणात प्रगती झाली समाजाची, या प्रगतीबरोबरच एक काळी बाजूही दिसते, ती म्हणजे अल्पवयीन मुलामध्ये वाढती गुन्हेगारी प्रवृत्ती. ही समस्या केवळ कायद्याची नाही तर समाज, कुटुंब आणि शिक्षण व्यवस्थेची आहे. या सर्व समस्येचे उत्तर आपण या बुद्धाच्या बुद्ध धम्माच्या करुणामय तत्वज्ञानात शोधूया. आधी म्हणजे बालगुन्हेगारी म्हणजे नेमकं काय, तर बालगुन्हेगारी म्हणजे अठरा वर्षाखालील ज्या मुलांनी गैर गैरकृत्य केलं, जसे चोरी, व्यसन, हिंसा, लैंगिक गुन्हे, सायबर गुन्हे किंवा समाजविघातक वर्तन. आज आपल्या या पंचशील नगरातच नव्हे तर संपूर्ण शहरात बालगुन्हेगारीचा धुमाकूळ दिसून येतोय. आणि एन सी आर बीच्या अहवालानुसार गत काही वर्षात सोळा, बारा आणि अठरा वर्षा वयोगटातील मुलांच्या गुन्ह्यात सातत्याने वाढ झालेली आहे. ही आकडे हे केवळ आकडे नाहीत तर आपल्या समाजाच्या भविष्याचे आरसे आहेत. आणि आपण एकीकडे बालगुन्हेगारी वाढलेली आहे, पण ती बालगुन्हेगारी वाढायची कारणे काय यावरही आपण प्रकाश टाकला पाहिजे. तर घरातील वातावरण, पालकांमधील भांडणे, विभक्त कुटुंब, दारिद्र्य आणि प्रेमाचा अभाव. कसा आपण एखादा जो बालगुन्हेगार आहे त्याला जर आपण हिळस वाळस केलं, त्याला जर प्रेमानं वागवलं तर तो समजू शकतो. मात्र आपण जर नेहमीच त्याला हिळस वाळस करून हाकलून दिलं तर त्याच्या मनात आणखी आपल्याप्रती द्वेष होतो.
त्याच्यामुळे आणि शिक्षणातील अपयश व दडपण हे एक कारण आहे. काही विद्यार्थी शैक्षणिक तणावामुळे चुकीच्या मार्गाकडे वळतात. वाईट संगत आणि सोशल मीडियाचा प्रभाव. आपल्या हातात आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलेला आहे आणि मोबाईलमध्ये काय काय आहे म्हणजे बरंच काही मोबाईलमध्ये गुगलवर गेल्यास सारंच काही दिसून येतं, म्हणून ते चांगलं तर कमी घेतात आणि वाईटाकडे जास्त आपले विद्यार्थी वळलेले आहेत. आणि समाजातील अन्याय व असमानता ही जी ही जी मुलं आहेत ते पाहतात की अन्याय करणारे सुखात आहेत आणि प्रामाणिक लोक त्रस्त आहेत, तेव्हा त्यांच्या मनात बंड निर्माण होतं. कारण एखादा जर अवैध व्यवसाय करत असेल तर त्याच्याकडे त्यांना असं वाटते की याच्याकडे सगळं काही सुखसोयी आहे, तर ते पाहून त्याकडे आकर्षित होतात आणि ते त्यांना वाटते की आपण जर असं केलं तर आपल्याकडे आपण उद्या गाडी घोडी यानं फिरू शकतो. पण मात्र त्यात काही म्हणजे प्रत्येकच गाडीनं फिरू शकतो असं नाही, कारण बालगुन्हेगारी हे फक्त तुम्ही अठरा वर्षापर्यंतच करू शकता, त्याच्यानंतर काय. आणि बालगुन्हेगारांसाठी कायदे आहेत, कायदे नाहीत असं नाही. बालगुन्हेगारांसाठीही जे जेल असतं त्यांचं ते जेल आहे, मात्र त्यांना जेलात न टाकता त्यांना आपण धम्माच्या मार्गावर आणून धम्माच्या मार्गाने ते आपल्या या, कारण भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की मन सर्व गोष्टीचे मूळ आहे. मन वाईट असेल तर कृती वाईट, मन शुद्ध असेल तर कृती शुद्ध. कारण जर त्या बालकांची मन जर चांगले असते आणि त्यांच्या मनावर आपण जर नियंत्रण करू शकलो तो त्याच्यामुळे त्या बालकाचाही राहत नाही. परंतु जर मन शुद्ध असलं, आपण मन शुद्ध करण्याचा प्रयत्न केला तर त्यांची कृतीही शुद्ध राहील असं मला वाटतं. बालगुन्हेगारीवर उपाय शोधायला शोधायला हवाय तर बाह्य शिक्षा नव्हे तर अंतर्मनाचा विकास होणे हा अतिशय आवश्यक आहे. बुद्ध धर्म आपल्याला चार अमूल्य मूल्य देतो की एक मैत्री म्हणजे सर्व जीवांशी प्रेमभाव, करुणा दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणे, मुदिता इतरांच्या आनंदात आनंदी होणे, उपेक्षा संतुलित आणि संयमी मन ठेवणे. ही मूल्य मुलांच्या जीवनात रुजली तर गुन्ह्याची मानसिकता जन्मच घेणार नाही. त्याकरिता आपल्या सर्वांना, पालकांना आणि आपले जे नगरातले नागरिक आहेत त्यांनाही आपल्याला बालगुन्हेगारी वाढणार नाही यासाठी असे आपल्याला प्रयत्न करावे लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुद्ध धर्मात आपल्याला पंचशील दिलेला आहे आणि जर पंचशिलेची नैतिकतेचा पाया जर आपण पाळला, आपल्या घरा मुलांनी पाळला तर म्हणजे क्राईम घडणारच नाही आणि गुन्हेगार तर होणारच नाही. कारण आपण एकीकडे पाहतो की बुद्ध धर्म आणि जैन धर्म हा समकालीन धर्म आहे, मात्र जैन धर्मात आपल्याला कुठेही गुन्हेगार दिसत नाही. बुद्ध धर्मात बुद्ध धर्मात आपण जर पाहिलं तर आपल्या ज्या स्लम वस्त्या आहेत त्या वस्त्यांमध्ये आपला सर्वाधिक बाल गुन्हेगारी ही आढळून येते. त्यामुळे कसं आहे, आपलं पंचशील काय सांगतं की प्राणी प्राणी हिंसा करू नका, चोरी करू नका, खोटे बोलू नका, व्यभिचार करू नका, मादक द्रव्यांचा त्याग करा. आताच आपण पंचशील घेतलेला आहे. जर आपण असं आई वडिलांनी विद्यार्थी आपल्या पा मुलांना लहानपणापासूनच पंचशिलेचं जर पालन करायला सांगितलं तर या म्हणजे गुन्हेगार होऊ शकत नाही. जर शाळांमध्ये आणि घरीही मुलांना पंचशिलाचे संस्कार मिळाले तर समाजातील गुन्हेगारीचा उगमच नष्ट होईल. आज गरज आहे की आपण धर्माला धम्माला नव्हे तर जीवनशैली जीवनशैली कशी आहे ती शिकणे आणि ते जे धम्माची जीवनशैली आहे ती शिकणे महत्वाचे आहे. त्याकरिता पालक, समाज, समाजाची भूमिका आहे, पालकाची तर आहेच, पण आपण ज्या वस्तीत राहतो त्या वस्तीतला जो आपला समाज आहे त्या समाजाची आपली प्रमुख भूमिका आहे. तर पालकां पालकांनी किंवा समाजाने जे आपल्या अवतीभोवती राहतात त्यांनी त्या मुलांशी अतिशय प्रेमाने संवाद साधावा, त्यांना सहानुभूती द्यावी, भीतीने नव्हे तर समजुतीने त्यांच्याशी वागावे आणि पाठ्यपुस्तकातून नव्हे तर नैतिक शिक्षणावर जास्तीत जास्त आपण भर द्यायला हवा. विहार, संघ आणि समाजसंस्था यांनी या मुलांना योग्य संगत आणि मार्गदर्शन द्यावे. जसे की उदाहरणार्थ बुद्धविहारात रविवारी शाळा घ्याव्या, ध्यान वर्ग करावा, ध्यान वर्ग सुरू करावा. त्याचप्रमाणे पुस्तक वाचन यासारखे जर आपण कार्यक्रम राबविले तर या जे बालगुन्हेगार मुले आहेत त्यांना त्यांच्यामध्ये सकारात्मक शक्ती आणि आत्मसंयम वाढेल. बोलण्यासारखं बरंच आहे आणि बराचसा वेळ झालेला आहे, कारण यामागचा एकच उद्देश होता की आपल्या नगरातली बालगुन्हेगारी कमी व्हावी. याच उद्देशाने मी एक वर्तमानपत्रात एक छोटीशी बातमी केली होती आणि त्याच बातमीच्या माध्यमातून माझ्यावर जे माझ्या घरावर फटाका फोडण्यात आला, हे करण्यात आला, तर त्यानंतर पूर्ण राज्यभर संघटनेच्या माध्यमातून आणि आपण सर्व भारतीय बौद्ध महासभा, आईसाहेब आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने सर्वांनी त्या घटनेचा निषेध केला. त्यानंतरही त्या व्यक्तीने आपल्याला मला काही त्यांच्या मित्राच्या माध्यमातून, काही आपल्या जिल्ह्यातील जे गणमान्य व्यक्ती आहेत, जे सन्मान्य व्यक्ती आहेत, त्या माध्यमातून त्यांनी संपर्क साधला आणि त्यांनी आपल्याला म्हणजे मला जी घटना झाली त्याबद्दल त्यांनी माफी मागितली. आणि आपण बुद्धाच्या मार्गाने चालतो आणि आपण मध्यम मार्गाने चालतो, त्यामुळे आपणही त्याला माफ केलेला आहे. म्हणजे आपलं कसं आहे की आपल्याला कसं आपण जर त्यांचा द्वेष करत, द्वेषाने देश वाढते, पण आपल्याला प्रेमानं प्रेम वाढवायचं आहे. आपण इथंच विषय तो संपवलेला आहे. म्हणजे तीन दिवसाआधीच मी त्यांनी संपर्क साधला, त्याच्यासाठी बऱ्याच लोकांनी आणि